Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पेपर सर्वांचे संपलेले आहेत, परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये एक अशी घटना घडलेली आहे की ज्या घटनेमुळं सर्वांना मनस्ताप होईल, सर्वांना त्या घटनेची म्हणजे घटना ऐकून चीड येईल. प्रकरण आहे TAIT परीक्षा देणाऱ्या एका उमेदवाराचं. अहिल्यानगर येथे असणार म्हणजे इथला असणारा एक आपला TAIT देण्यासाठी आलेला बांधव हा छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याचं सेंटर त्या ठिकाणी आलं आणि सेंटर आल्यामुळं तो उमेदवार परीक्षा देण्यासाठी एक दिवस आधी संभाजीनगरला मुक्कामी आला. कारण प्रत्येकजण आपलं सेंटर सोडून अनेकांना वेगवेगळे सेंटर त्या ठिकाणी आलेले आहेत, दूरचे सेंटर आले आहेत आणि अनोळखी शहरामध्ये असे अनेक उमेदवार असतात की त्यांना त्या जिल्ह्याची किंवा तिथल्या परिसराची माहिती नसते, कारण कधीतरी आपण त्या ठिकाणी जातो. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्यानंतर तो उमेदवार एखाद्या हॉटेलला थांबला नाही, तर जे जे हॉस्पिटलजवळ त्या ठिकाणी तो रात्रभर त्या ठिकाणी तो थांबला. आता रात्रभर त्या ठिकाणी का थांबला, सगळ्यांना माहिती आहे की परिस्थिती आज बेरोजगारी जर आपण बघितलं तर हॉटेलला खर्च देण्यासाठी अनेकांकडे पैसा नाही, अनेकांकडे वेगवेगळ्या अडचणी येतात. परंतु ह्या अडचणी का आल्या तर सेंटर बदलून दिल्यामुळे. सेंटर जर एकच असतं किंवा जवळचं दिलं असतं तर अशा घटना ह्या घडल्या नसत्या. त्यामुळं अशा घटना ह्या वेळोवेळी आपण बघितलं की सेंटर बदलून आल्यानंतर नवीन ठिकाणी सेंटर येतात आणि त्यामध्ये हे असे प्रकार त्या ठिकाणी घडतात. तो उमेदवार 3 तारखेला 3:30 वाजेपर्यंत जे जे हॉस्पिटलजवळ मुक्कामी राहिला आणि त्याच्यानंतर त्याचा पेपर होता 4 तारखेला वाळूज पंढरपूर या ठिकाणी. पेपर असताना तो उमेदवार संध्याकाळी जात असताना बाबा पेट्रोल पंपाजवळून त्या ठिकाणी वाळूसाठी काही रिक्षावाल्याला त्यांनी नकार दिला आणि त्यामध्ये एका रिक्षावाल्यासोबत तो त्या ठिकाणी बसला. बसल्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी एक लोखंडी पूल म्हणून एरिया आहे, त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याला त्या मास्क तू का लावला असं त्याला हिंदीतून त्या चालकाने विचारणा केली असता त्या ठिकाणी त्याने सांगितलं की मी आजारी आहे आणि आजारी असल्यामुळे हे मास्क मी या ठिकाणी लावलेलं आहे. असं म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये काहीतरी त्यांनी अजून बाचाबाची केली. खरं तर मी त्या जे तरुण आहे त्या तरुणासोबत झालेला जो प्रसंग आहे किंवा जी घटना आहे त्याच्या भावाशी माझं आत्ता बोलणं झालं. त्याचं म्हणणं वेगळं आहे, प्रकार हा वेगळा त्या ठिकाणी घडलेला आहे आणि तो प्रकार त्यांनी मीडियाला सांगितलेला आहे. तरीसुद्धा त्यांचं म्हणणं आहे की मीडियाने हा प्रकार फक्त त्यांनी मास्क का लावलं म्हणून त्या ठिकाणी तो त्यांनी ते पेपरमध्ये छापला आहे, परंतु प्रकार हा वेगळा घडलेला आहे.
तो काय घडला, कसा आहे ते पुढे येईलच नंतर, परंतु विचारल्यानंतर त्याने सांगितलं की मी आजारी वगैरे आहे, परंतु असं सांगितल्यानंतर त्याने बाचाबाची झाली. हा आजारी होता, याने काही त्याच्याशी संवाद साधला नाही, परंतु त्याने रागाच्या भरामध्ये त्याला गाडी ॲटोला बाजूला घेऊन गेला आणि झुडपामध्ये घेऊन त्या ठिकाणी त्याच्यावरती चाकून हल्ला केला. परत चाकून हल्ला केल्यानंतर त्याला तिथं सोडून तो रिक्षाचालक पसार होऊन गेला. त्यानंतर तो कसाबसा रस्त्यावरती आला, त्यांनी मदत मागितली आणि त्याला खाजगी रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी दाखल करण्यात आलं. त्याच्यावरती उपचार सुरू होते. उपचार सुरू असताना आज त्याच्या भावाशी बोलणं झाल्यानंतर असं कळलं की त्याचं हृदय बंद पडलेलं आहे आणि त्याच्यावर ट्रीटमेंट सुरू आहे, परंतु डॉक्टरांना सांगितलं आहे की त्याला आम्ही वाचवण्याची शक्यता खूप कमी आहे, तो वाचू शकणार नाही. आणि थोड्या वेळाआधी मला त्याच्यासोबत असणाऱ्या एका व्यक्ती म्हणजे ज्यांनी मला ही बातमी पाठवली, ज्यांनी मला त्या डिटेल दिला, ज्यांनी भावाशी संपर्क करून दिला, त्यांनी सांगितलं की तो तरुण या जगामध्ये राहिला नाही आहे, तो म्हणजे त्याचा मृत्यू झाला आहे. म्हणजे इतकी वाईट अवस्था, एवढी म्हणजे चुकीची आपण त्याला म्हणतो सुरक्षा आणि व्यवस्था या ठिकाणी ढासळत चाललेली आहे. ज्या ठिकाणी एक्झाम असेल त्या ठिकाणी पोलिसांनी खरं तर गस्त वाढवणं गरजेचं असतं, कारण अनेक तरुण हे वेगवेगळ्या जिल्ह्यातून त्या ठिकाणी येतात आणि त्यांना माहिती नसतं की आपण कुठं थांबायचं, कुठं जायचं, एरिया माहिती नसतो. असाच प्रकार मागच्या भरतीमध्ये एका सोलापूरच्या उमेदवारांसोबत घडलेला होता. त्यानं बॅग पैसे घेऊन तो बाबा पेट्रोल पंपावर आला आणि सकाळी सकाळी त्याच्यासोबत असाच एका ॲटोवाल्याने प्रकार त्या ठिकाणी केलेला होता. त्याला अक्षरशः लुटून त्याला मारहाण केली होती, त्याचे पैसे वगैरे सर्व घेऊन त्या ठिकाणी गेले होते. त्याही वेळेस त्या उमेदवाराने ही घटना मला सांगितली होती. त्याला तिथं राहण्यासाठी त्यालाही सांगितलं की तुला राहण्यासाठी आपण मदत करू, परंतु तो इतका भेदरलेला होता की तो म्हटला मला इथं राहायचंच नाही. तो रिटर्न सोलापूरला त्या ठिकाणी परत गेला. हा प्रकार, असे प्रकार हे वारंवार संभाजीनगरमध्ये त्या ठिकाणी घडत आहेत, कारण नशेखोर असणारे ऑटो रिक्षा चालक अनेक रिक्षामध्ये रात्रीच्या वेळेला जर बघितलं तर त्यांच्याकडे हत्यार सापडतात. तर अशा वेळी रात्री अपरात्री येणाऱ्या म्हणजे जे प्रवास करणारे आहेत त्यांच्यासाठी खरं तर ही धोक्याची घंटा आहे. नवीन ठिकाणी आपण जर ज्यावेळेस जात असू, यावरून एक गोष्ट आपल्या लक्षात येते की कुठेही परीक्षेला जात असताना आपण ज्यावेळेस नवीन ठिकाणी जाऊ, नवीन जिल्ह्यामध्ये जाऊ, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्या की कुठेही अपरात्री थांबू नका. बसस्टँडवर असेल, कुठे असेल, कारण बसस्टँडवरती सुद्धा मी असे डोळ्याने प्रकार बघितलेले आहेत की खिसे कापू म्हणजे खिसे कापताना समोर बघितलेत, काही बोललं तर ते चाकू दाखवतात. असे अनेक प्रकार मी पुण्याच्या बसस्टँडवरती 2-3 वेळेस बघितलेले आहेत. त्यामुळं कुठेही जर तुम्ही गेलात तर एक गोष्ट लक्षात घ्या की नवीन जिल्हा असेल तर सरळ कुठेतरी चांगलं लॉज बघून त्या ठिकाणी थांबा आणि दिवसाच्या वेळेला प्रवास करा. रात्रीच्या वेळेला, अपरात्रीच्या वेळेला कुठेही थांबून प्रवास करू नका, कारण रिक्षाचालक अनेक रिक्षाचालक हे रात्रीच्या वेळेला नशा केलेले असतात, त्यांच्याकडे काही ना काहीतरी हत्यार त्या ठिकाणी असतं. आता ही जी घटना घडलेली आहे ही घटना अतिशय म्हणजे त्याची निंदा करावी तेवढी कमीच आहे. 4 दिवस झाले, 4 तारखेला हे प्रकार घडल्यानंतर 4 दिवस त्या ठिकाणी झालेले आहेत. 4 दिवस झाल्यानंतरसुद्धा त्यांना जर मुजरिम सापडत नसेल, त्यांना आरोपी सापडत नसेल, कारण CCTV CCTV बाबा पेट्रोल पंपापासून पुढे CCTV आहेत. मग CCTV असताना त्यांचं म्हणणं आहे की त्या ऑटोरिक्षाचा नंबर बरोबर दिसत नाही आहे. म्हणजे ह्या जे कारणं सांगितल्या जातात त्यावेळेस स्पष्टपणे CCTVमध्ये त्याला बघितलं जाऊ शकतो, त्याच्यावर कारवाईसुद्धा होऊ शकते. परंतु जर असं पोलीस यंत्रणा जर करत असेल तर सामान्य जनतेचा भरोसा पोलीस यंत्रणेवरती उडून जाईल, कारण एका नाहक म्हणजे निष्पाप तरुणांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणेने याकडे लक्ष देऊन हे जे गांभीर्य आहे हे ओळखणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, कारण असे प्रकार हे एक वेळ झालेले नाही तर असे प्रकार हे वारंवार त्या ठिकाणी घडलेले आहेत. त्यामुळं पोलीस यंत्रणेने त्याला लवकरच त्या आरोपीला त्या ठिकाणी अटक करावी. मी सुद्धा माझे काही मित्र आहेत तिथे PSI, त्यांच्याशी त्याच्या भावाचं बोलणं करून दिलेलं आहे. होईल तेवढी मदत त्या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत. मी प्रत्यक्ष संभाजीनगर माझी शाळा सुरू असल्यामुळं मी तिथे नाही आहे, नाही तर स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्यांना निश्चितपणे जी काही मदत असेल ती मदत केली असती. पण एवढं निश्चित आहे मित्रांनो की ही जी घटना ही घटना खूप वाईट आहे आणि त्या अभियोग्यताधारकांना न्याय मिळवून देण्यासाठी मला असं वाटतं आहे की आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. मी ती जी बातमी आहे ती बातमी त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवेल किंवा पोस्ट त्याची बातमी जी टाकेल ती बातमी जास्तीत जास्त शेअर करून किंवा जास्तीत जास्त सोशल मीडियावरती आवाज उठून आपण त्या एका बांधवाला आपल्या न्याय देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करू. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. जो तरुण आज एक्सपायर झालेला आहे त्याला माझ्याकडनं आणि सर्वांकडनं मी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी देतो. आणि हा प्रकार म्हणजे हे प्रकरण आता पुढं काय कशी मदत करता येईल त्याबद्दल लवकरच त्यांच्याशी संपर्क करेल आणि आपणसुद्धा त्याला मदत करूया एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.